हॅलो एव्हरीवन, नवीन अपडेट आलेला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत भरती आहे. यामध्ये तुमची एक्झाम घेतली जाणार नाही आहे, डायरेक्ट इंटरव्ह्यू असेल आणि तुम्ही अर्ज त्या ठिकाणी जाऊन करू शकता. अर्ज वेबसाईटवर उपलब्ध आहे. बालरोग तज्ज्ञच्या सहा जागा आहेत. त्यामध्ये MD degree हवी आहे, DCH आणि DNB पण हवी आहे. MCIN आणि MMCसाठी नोंदणी आवश्यक आहे, रजिस्ट्रेशन हवं आहे. सेकंड आहे भूलतज्ज्ञ, त्यासाठी पण पाच पदसंख्या आहे. प्रति महिना 75,000 आहेत. त्यामध्येही तुम्हाला MD degree, DA आणि DNBही चालेल. नंतर आहे स्त्रीरोग तज्ज्ञ, वैद्यकीय अधिकारी, यामध्ये पण जागा आहेत तीन आणि वैद्यकीय अधिकारीमध्ये 14 जागा आहेत. त्यामध्ये MBBS, MBBS bonded कॅन्डिडेट्सही चालतील. आता पब्लिक हेल्थ मॅनेजरमध्ये MBBS, BDS, BAMS, BHMS, BUMS, BPT, BSc nursing, B Pharm हे सर्व लोक ॲप्लाय करू शकतात. मोस्टली लोकांचा गैरसमज होतो की PHMमध्ये फक्त MBBSवाले हवे, तर तसं नाही आहे. आणि त्यामध्ये त्यांनी 38 वर्षांची मुदत दिली खुला वर्गासाठी आणि 43 वर्ष हे राखीव प्रवर्गासाठी आहेत. नंतर आहे दंतरोग तज्ज्ञ, एक जागा आहे. त्यासाठी BDS degree असेल तर 2 इयर्सचा एक्सपिरियन्स हवा आहे. MDS असेल तर विदाऊट एक्सपिरियन्सही चालणार आहे. स्टाफ नर्ससाठी नऊ पदं आहे, ज्यामध्ये GNM आणि BSc nursing पण येतं. आरोग्य सेविका म्हणजेच ANM 19 जागा आहेत. फार्मसीसाठी पाच, प्रयोगशाळा तंत्रज्ञसाठी सहा, वैद्यकीय अधिकारीसाठी एकच जागा आहे. वरिष्ठ क्षयरोग उपचारांसाठी पण एकही जागा, प्रयोगशाळा तंत्रज्ञसाठी तीन जागा आहेत. TB health व्हिजिटरसाठी दोन जागा आहेत. सो खाली अटी आणि शर्तीमध्ये त्यांनी सांगितलं आहे की 4/9/2025 ही अर्ज भरण्याची तारीख ते 15/9/2025 ही शेवटची तारीख असणार आहे. यामध्ये सुट्टीचे दिवस वगळलेले आहेत. सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवनमध्ये अर्ज सादर करू शकता. त्यांचा ॲड्रेस त्यांनी इथे दिलेला आहे. यानंतरचे अर्ज स्वीकारले जाणार नाही आहेत. खाली काय काय डॉक्युमेंट्स हवे त्याची पण त्यांनी यादी दिलेली आहे आणि जो काही रिझल्ट लागेल तो त्यांच्या वेबसाईटवर सांगितला जाईल.